नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, राघवला फोन आलेला असतं आणि ते सिंधू काही त्याला उचलू देत नाही, तीच उचलायचा प्रयत्न करत असते. राघव म्हणतो, अगं तू माझा फोन दे, ते का घेतले आहेस बरं तू, आणि असे कोणताही फोन तू उचलत जाऊ नकोस. सिंधू म्हणते, नाही मला बघायचं आहे. राघव म्हणतो, काय बघायचं आहे तुला त्याच्यामध्ये, माझा मला फोन दे. ती फोन उचलते. ऋषभ म्हणू लागतो, अरे दादा मी जे तुला घड्याळ दिलं होतं त्याच्यामध्ये ट्रॅकर आहे. राघव सांगू लागतो, अरे तू मला केव्हा घड्याळ दिलं होतास? ऋषभ म्हणतो, अरे दादा असं का करत आहेस बरं, मी जर तुला दिलं होतं ना घड्याळ, त्याच्यामध्ये ट्रॅकर आहे. त्यावर सिंधू म्हणू लागते, बरं या घड्याळामध्ये ट्रॅकर आहे का, म्हणजे तू नेमकं काय करत आहेस ते तरी सांगा. राघव सांगू लागतो, हे तुझ्या भल्यासाठीच आहे. सिंधू म्हणते, हे असलं काहीही मला करायचं नाही, मी माझं देखभाल करू शकते आणि मी एकटा माझा सांभाळ करू शकेन, तुम्ही असले काहीही करायचं नाही. तसे म्हणून ते हातातील घड्याळ काढते व फेकून देते. त्यानंतरून आपण पाहतो सिंधू ही किचनमध्ये येते. तिथे रेश्मा जेवण बनवत असते व म्हणू लागते, मला आता भुका लागल्या आहेत, मला लवकरात लवकर काहीतरी खायला पाहिजे. रेश्माची काकू म्हणते, अरे तू केव्हा पाहिल तेव्हा जेवणच मागत असतेस आणि तुझं तोंड कायम चालूच असतं, काहीतरी खातच असतेस. सिंधू म्हणते, हो मला काहीतरी खावंच लागतं. इकडे राघव विचार करत असतो, जेव्हा मी कृष्णाला स्पर्श केलं तेव्हा मला सिंधूचा स्पर्श जाणवला, असे कसे काय बरं एक स्पर्श, आता मला याचा शोध घेतलाच पाहिजे. सिंधूला मानेमध्ये तीळ होता, म्हणजेच बर्थमार्क होता, ते हिच्या मानेवर जर असेल तर समजून जायचं हीच सिंधू आहे आणि नाटक करत आहे. पण ती असे का करत असेल बरं, आणि कृष्णा म्हणून का आले आहे बरं घरात, असे राघव विचार करत असतो. तसे म्हणून तो तिच्या रूमकडे जाऊ लागतो. इकडे आपण पाहतो सिंधू ही रेश्माला जेवण बनवताना त्रास करत असते. रेश्मा म्हणते, ए तू काय करत आहेस बरं, सोड हे सर्व आणि तुला काम करायचं आहे इथे, आणि तेही व्यवस्थित काम कर, नुसता खायचं नाही. त्यावर सिंधू म्हणू लागते, ए मी इथे आलेले आहे त्या लंबूने मला घेऊन आलेले आहे इथे त्याच्या आईसाठी, तिच्या आईला बरं वाटत नाही आहे म्हणून मी इथे काहीही काम करणार नाही. त्यावर रेश्माची काकू म्हणते, बरं ते सर्व जाऊ दे, तू तुझ्या घरामध्ये राहा, तुला जे काही पाहिजेल, जे काही खायचं असेल ते तुला रूममध्ये पाठवलं जाईल, तू बाहेर यायचं नाहीस. त्यावर सिंधू बोलू लागते, असे नाही, मला आजपर्यंत कोणीही पिंजऱ्यामध्ये कैद केलेलं नाही आणि असे कोणीही एकटं मला ठेवलेलं नाही, ते आपल्याला काही जमायचं नाही. रेश्माची काकू म्हणते, हे बघ माझी नात येणार आहे आणि ती प्रेग्नंट आहे, आणि तू त्यांच्यासमोर यायचं नाहीस, तू फक्त तुझ्या रूममध्ये राहा, तुला जे काही हवं असेल ते सर्व तुला मिळेल. सिंधू म्हणते, बरं ठीक आहे, मी निघत नाही, पण मला जे काही हवं असेल ते मला लागेल, खायचं प्यायचं जे काही असेल ते रूममध्ये पाठवा. तसे बोलून कृष्णा ही तिच्या रूमकडे निघू लागते. इकडे आपण पाहतो कृष्णाच्या रूममध्ये राघव काहीतरी शोध घेत असतो. काही पुरावे मिळतील का, काहीतरी मिळेल का असे तो तिचा कपाट सर्व काही ठिकाणी शोध घेऊ लागतो. तेवढ्यात तिथे सिंधू येऊ लागते. ते ऐकताच तो खाटाखाली दडून बसतो. तेवढ्यात कृष्णा आत येते, मागून गोदा येते व म्हणू लागते, हे काय करत आहेस बरं तू आणि असे का वागत आहेस आणि शांत राहा. सिंधू म्हणू लागते, मला हे असले ढोंग आता जमणार नाही आणि मला असलं नाटक देखील करायचं नाही. असे बोलताच तेवढ्यात तिथे एक उंदीर येतं. ती त्या उंदराला पाहून घाबरते व ती जोरजोराने ओरडू लागते. राघव देखील खाटच्या खालीच असतो, तो देखील शू शू करू लागतो. तो देखील बाहेर येतो व खाटावर उभा राहतो व तिला म्हणू लागतो, अरे उंदराला घालव की, इथे कसे काय आले आहे बरं हे. कृष्णा म्हणू लागते, तुम्ही पोलीस आहात ना, मग इतके काय घाबरताय, उंदराला पकडा की आणि सोडून या बाहेर. राघव म्हणतो, नाही नाही, ते आपल्याला काय जमायचं नाही, तू त्याला बाहेर काढ आधी. नंतरून उंदीर आपोआपच बाहेर जातो. कृष्णा राघवला विचारू लागते, बरं मला हे सांग, तुम्ही इथे रूममध्ये काय करत आहात बरं, आणि ते बी माझ्या, आणि खाटाखाली बसला आहात, काय करत आहात तिथे? राघव सांगू लागतो, माझं पर्स इथं पडलं होतं, ते मी घ्यायला इथे आलो होतो. पुढे राघव म्हणतो, बरं मला सांग, तू गोदा मावशींना सांगत होतीस काहीतरी नाटक आपल्याला बंद करायचं आहे, कशाबद्दल बोलत होता तुम्ही, मला हे जाणलंच पाहिजे. त्यावर कृष्णा म्हणते, बरं तुम्ही माझं सर्व ऐकत होतात का, काय बोलत होतो मी ते, त्यासाठी तुम्ही इथे दडला होतात का? राघव म्हणतो, ते काहीही नाही, ते काय आहे मला ते सर्व सांगायचं. तसे म्हणून कृष्णाचा तो हात धरतो. कृष्णा म्हणू लागते, माझा हात सोडा, हात दुखत आहे मला. गोदा मावशींना मी ह्याच्याबद्दल बोलत होते, जे आपण आईला खोटं बोलत होतो त्याच्याबद्दलच मी म्हणत होते, मला हे नाटक जमणार नाही म्हणून. तसे बोलताच कृष्णाचं राघव हात सोडतो व म्हणू लागतो, हो तू देखील म्हणतेस ते बरोबरच आहे, तू नेमकं कोण आहेस हे मला माहीत नाही, कृष्णा आहेस की सिंधू आहेस, कधी कधी वाटतेस की कृष्णा आहेस तर कधी वाटते की सिंधूच आहेस. हे पहा, मी तुला इतकंच सांगतो, सिंधू म्हणून तुला मी सांगत आहे, मला सावीला पाहायचं आहे. तिला मी आता पाहून एक महिना झालेला आहे आणि तिच्याशिवाय मला आता जगू शकत नाही, म्हणून मला तिला पाहायचं आहे. सिंधूला यायचं असेल नसेल त्याचं काय मला नाही, पण सावी तर येऊ दे, असे राघव तिला सांगू लागतो. असे म्हणून राघव तिथून निघून जातो. पुढे आपण पाहतो अन्वी व सासू घरामध्ये आलेले असतात.
तिथे कृष्णा येते. अन्वी म्हणू लागते, अरे ही तर सिंधूसारखी आहे, सेम टू सेम. रेश्माची काकू म्हणू लागते, आता ही कशी काय आली बरं, सांगितलं होतं हिला बाहेर यायचं नाही म्हणून. रेश्मा म्हणते, हो हो हिला सांगितलंच होतं तरीसुद्धा ही बाहेर आलेली आहे. सिंधू म्हणते, ही कोण आहे बरं डॉल, क्यूटशी डॉल आहे. अन्वी म्हणते, ती क्यूट डॉल म्हणजे माझं नाव अन्वी आहे. पुढे सिंधू म्हणू लागते, तुला मूव्हीजमध्ये काम वगैरे करायचं असेल तर मला सांग, माझा सल्लू ओळखीचा आहे. अन्वी म्हणते, नाही नाही आता तरी मला तसे काय काम वगैरे करायचे नाही आहेत. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.